तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I am P असे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहेत. पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंकसुद्धा दिलेली बघा, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम जॉईन करू शकता आणि ही पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे टेलिग्रामसुद्धा नक्की जॉईन करा. पहिला प्रश्न आहे बघा, भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे बघा पंतप्रधान आहेत. राष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो, आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. पहा, लक्षात ठेवायचे, या पंधराव्या राष्ट्रपतीत कितवे आहेत? पंधराव्या राष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड आहेत. चौदावे या ठिकाणी बघा उपराष्ट्रपती. हे दोन्ही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. भारतीय सेना प्रमुख म्हणजेच त्यांना सी डी एस म्हणतात. तर या सी डी एस कोण आहेत पहा, अनिल चौहान आहेत आणि हे कितवे आहेत बघा, दुसरे या ठिकाणी सी डी एस आहेत. पहा, भारताचे पहिले सी डी एस कोण होते? बिपिन रावत हे होते. पहा, भूदल प्रमुख उपेंद्र द्विवेदी हे भूदल प्रमुख आहेत आणि हे तिसावे या ठिकाणी भूदल प्रमुख आहेत. वायुदलाचे प्रमुख बघा अमरप्रीत सिंग हे अठ्ठावीसावे आहेत. नौदल कोण आहेत बघा, नौदल प्रमुख तर दिनेश कुमार त्रिपाठी. त्याच्यानंतर तटरक्षक दलाचे प्रमुख कोण आहेत बघा, परमेश शिवमणी हे सव्वीसावे आहेत. सी I S एफचे प्रमुख कोण आहेत मित्रांनो, राजवीर सिंग भाटी. हे या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा I B P S पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला एकशे एकोणपन्नास रुपये हा जो काही नंबर दिसतोय आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, फक्त वीस विद्यार्थ्यांसाठीच एकशे एकोणपन्नास रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत I B P S पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा, टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत. काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा क्यू आर कोड आहे याला तुम्हाला स्कॅन करून एकशे एकोणपन्नास पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. कोण आहेत बघा, सी I एफचे प्रमुख आहेत. बी एस एफचे प्रमुख आहेत बघा दलजीत सिंग चौधरी. त्याच्यानंतर आर पी एफचे प्रमुख आहेत मनोज यादव. एस एस बीचे प्रमुख कोण आहेत बघा, अमृत मोहन प्रसाद हे आहेत. त्याच्यानंतर एस पी जीचे प्रमुख कोण आहेत तर लव कुमार आहेत. पहा, लक्षात ठेवायचं आहे लव कुमार.
त्याच्यानंतर बघा सी आर पी एफचे प्रमुख कोण आहेत? ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत. त्याच्यानंतर I T B पीचे प्रमुख आहेत टाहुल रसगोत्रा हे आहेत पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, आसाम रायफलचे प्रमुख कोण आहेत? तर विकास लाखेटा हे काय आहेत बघा, आसाम रायफलचे या ठिकाणी प्रमुख आहेत. त्याच्यानंतर बघा एन एच जीचे प्रमुख आहेत श्री श्रीवासन. बघा बी श्रीनिवासन हे कोण आहेत बघा, एन एच जी, त्यालाच आपण म्हणतो बघा नॅशनल सिक्युरिटी गार्ड. त्याच्यानंतर आहे B R O, B R ओचे प्रमुख आहेत बघा रघु श्रीनिवासन, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, त्याला आपण एन सी बी असं म्हणतो, त्याचे प्रमुख आहेत बघा Anurag Garg. N D R F, N D R एफचे प्रमुख आहेत बघा पियुष आनंद. आर पी एफचे कोण आहेत पहा मनोज यादव हे आर पी एफचे प्रमुख आहेत. होमगार्डचे कोण आहेत बघा होमगार्डचे तर राजेश निर्वाण हे होमगार्डचे आहेत. एन सी सीचे प्रमुख कोण आहेत बघा गुरबीरपाल सिंग हे एन सी सीचे प्रमुख आहेत बघा, लक्षात ठेवा गुरबर गुरबीरपाल सिंग. सी बी आयचे प्रमुख आहेत बघा प्रवीण सूद. एस पी जीचे प्रमुख कोण आहेत बघा आलोक शर्मा. एन सी सीचे प्रमुख कोण आहेत बघा ते सुद्धा आताच बघितलं आपण गुरबीरपाल सिंग. पुढचा प्रमुख प्रश्न आहे बघा आर ए डब्ल्यू, त्यालाच आपण बघा रिसर्च अँड ॲनालिसिस विंग, ही आपली एक गुप्तचर संस्था आहे रॉ, तर रॉचे प्रमुख आहेत बघा रवी सिन्हा. एन आय ए म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, याचे प्रमुख आहेत बघा दिनकर गुप्ता. त्यानंतर बघा डब्ल्यू ई डी याचे कोण प्रमुख आहेत बघा राहुल नवीन हे आहेत. त्याच्यानंतर आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसचे प्रमुख कोण आहेत आरती सरीन ह्या पहिल्या महिला या ठिकाणी बनलेल्या आहेत. कोण या ठिकाणी आरती सरीन आर्म फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसच्या. पुढचा प्रश्न बघा संसद सुरक्षेचे प्रमुख कोण आहेत? अनुराग अग्रवाल हे आहेत. यू पी एस सीचे अध्यक्ष आहेत बघा Preeti Sudan. Airport authority of इंडियाचे कोण आहेत पहा विपिन कुमार हे या ठिकाणी बघा प्रमुख आहेत. लक्षात ठेवा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे विपिन कुमार. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन याचे प्रमुख कोण आहेत बघा पी टी उषा आहेत बघा, ह्या पहिली महिला आहेत. भाभा परमाणु रिसर्च सेंटरचे प्रमुख कोण आहेत तर विवेक भसीन हे आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल याचे प्रमुख आहेत प्रकाश श्रीवास्तव. त्याच्यानंतर बघा केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड म्हणजे सी बी डी टी याचे प्रमुख कोण आहेत तर रवी अग्रवाल हे आहेत. नाबार्डचे अध्यक्ष कोण आहेत बघा के व्ही साजी हे आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद I C सीचे अध्यक्ष कोण आहेत जय शाह हे आहेत पहा. त्याच्यानंतर बी सी सी आयचे अध्यक्ष रॉजर बिन्नी हे आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत व्ही रामसुब्रमण्यम हे आहेत पहा. त्याच्यानंतर बघा टी आर ए आयचे अध्यक्ष कोण आहेत अनिल कुमार लाहोटी, लक्षात ठेवा अनिल कुमार लाहोटी आहेत. पुढे आहेत पहा एस बी आयचे अध्यक्ष, लक्षात ठेवा एस बी आयचे अध्यक्ष आहेत चल्ला श्रीनिवासलू शेट्टी, लक्षात ठेवायचे पहा. राष्ट्रीय सिक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेडचे कोण आहेत म्हणजे एन एस डी एलचे प्रमुख तर विजय चंडोक हे आहेत पहा.
पुढचा प्रश्न आहे, Council of Scientific and Industrial Research म्हणजे सी एस आय आरचे प्रमुख कोण आहेत? नल्ला थंबी कालाईसेलवी ह्या कोण आहेत पहा आहेत, या पहिल्या महिला आहेत. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणाचे अध्यक्ष कोण आहेत? जनार्दन प्रसाद हे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आहे इस्रो. इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर व्ही नारायण हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत बघा, समीर व्ही कामत हे आहेत. C A G C A G म्हणजे कॅग याचे कोण आहेत बघा, संजय मूर्ती आहेत. त्याच्यानंतर सी जी एचे कोण आहेत? तर एस एस दुबे आहेत. लक्षात ठेवा, एस एस दुबे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर आर व्यंकट रमन हे आहेत पहा, आर व्यंकट रमन. त्याच्यानंतर एफ आय डबल सी आयचे प्रमुख कोण आहेत? हर्षवर्धन अग्रवाल हे आहेत. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष कोण आहेत बघा, सतीश कुमार हे आहेत. आर बी आय गव्हर्नर आहेत पहा संजय मल्होत्रा हे कितवे आहेत बघा, सव्वीसवे आहेत. कितवे? सव्वीसवे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, स्टार मारून लिहून ठेवा. राष्ट्रीय महिला आयोग याच्या अध्यक्ष कोण आहेत? विजया किशोरी रहाटकर या नवव्या आहेत पहा, कितवे आहेत? नवव्या आहेत. त्याच्यानंतर न्यूज ब्रॉडकास्ट अँड डिजिटल असोसिएशनचे प्रमुख आहेत रजत शर्मा. लक्षात ठेवा. केंद्रीय दक्षता आयोगाचे कोण आहेत प्रमुख? तर एस ए एस राजीव हे आहेत. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत बघा, नरेंद्रभाई मोदी आहेत. लक्षात ठेवा. नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? सुमन बेरी. लक्षात ठेवा, सुमन बेरी. त्याच्यानंतर बघा नीती आयोगाचे सी ई ओ आहेत बघा बी व्ही आर सुब्रमण्यम. आलं लक्षात? पुढे आहेत पहा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर भूषण गवई हे बनले आहेत, भूषण गवई. प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, या ठिकाणी I am P करून लिहून ठेवा. आपण यांची थोडी डिटेल्समध्ये माहिती बघूयात. तर बावनवे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, तर लक्षात ठेवा भूषण गवई हे बनले आहेत पहा. हे आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत पहा, भूषण गवई हे आहेत बघा. भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी बघा भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनामध्ये त्यांना सरन्यायाधीश पदाची या ठिकाणी शपथ दिलेली आहे. भूषण गवई हे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भारताचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार आहेत. सन दोन हजार सातमध्ये त्यांनी बघा के जी बालकृष्ण हे देशाचे पहिले दल दलित न्यायाधीश बनले होते बघा दोन हजार सातमध्ये. त्याच्यानंतर हे आत्ता बनलेले आहेत. त्याच्यानंतर आता बघा भूषण गवई यांना दुसरे दलित आणि पहिले बौद्ध सरन्यायाधीश म्हणून या ठिकाणी शपथ त्यांनी घेतलेली आहे. हे पण लक्षात ठेवायचे पहा. आलं लक्षात? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? भूषण गवई हे बनले आहेत. आणि भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? श्री ज्ञानेश कुमार हे आहेत. लक्षात ठेवा, श्री ज्ञानेश कुमार. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कधी पाहताय त्याच्यावर डिपेंड आहे, कारण की नियुक्ती हा बदलता घटक आहे. त्यामुळं आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. आणि ज्यांना कोणाला पी डी एफ पाहिजे असतील बघा त्यांच्यासाठी एकशे एकोणपन्नासमध्ये ह्या सर्व पी डी एफ या ठिकाणी आपण अवेलेबल केलेले आहेत.